नमस्कार. छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत हृदयस्पर्शी कथा, लग्न एक प्रवास. त्या संध्याकाळी सूर्यास्ताचा रंगही निराळाच होता. आकाशात पसरलेल्या केशरी छटेप्रमाणे तिच्या मनातही भावनांचा अनेक रंग दाटले होते. जान्हवी आज तिच्या आयुष्यातील एका नव्या प्रवासाच्या उंबरठ्यावर उभी होती. तिच्या लग्नाच्या दिवशी घरभर लगबग सुरू होती. पाहुणे-रावळ्यांचा गोंगाट, बाजूच्या खोलीत वाजणारे सनई चौघडे आणि तिच्या आईच्या हातून गोडधोडाचं सुरू असलेलं स्वयंपाकाचं कौतुक, सगळं काही एखाद्या सुंदर स्वप्नासारखं वाटत होतं. पण जान्हवीच्या मनात विचारांची गर्दी होती. लग्न म्हणजे नेमकं काय असतं? आई-बाबांच्या घरातून पतीच्या संसारात जाणं, नवीन जबाबदाऱ्या स्वीकारणं, नवे नाते जोडणं, हे सगळं तिला आनंददायक वाटत होतं, पण थोडंसं धडधडतंही. तिच्या डोळ्यांसमोर अनिलचा चेहरा झळकला. समजूतदार, शांत आणि विश्वास देणारा. त्यांच्या पहिल्या भेटीतच त्याने दिलेली आश्वासक नजर जान्हवीला अजूनही आठवत होती. संसार म्हणजे दोघांनी मिळून चालवायचं एक सुंदर नातं आहे, तो म्हणाला होता, जिथे निर्णयही दोघांचे आणि स्वप्नंही दोघांची असतात. लग्नाचा सोहळा सुरू झाला. मंगलाष्टकाचा आवाज, फुलांच्या सुवासिक गंधाने भारलेला सभामंडप आणि ज्या क्षणी त्यांच्या हातात हात घेतलं गेलं, त्या क्षणी जान्हवीच्या मनातली सगळी धाकधूक विसरून गेली. ती जाणू लागली, लग्न हा फक्त दोन व्यक्तींमधला करार नाही, तो आहे दोन मनांच्या प्रवासाचा आरंभ. हा प्रवास प्रेमाचा, विश्वासाचा आणि एकत्र वाढण्याचा आहे. त्यावेळी जान्हवीने मनाशी ठाम निर्धार केला, हा प्रवास जरी नवखा असला तरी अनिलसोबत तो सुंदर असेल. कारण जिथे प्रेम, समजूतदारी आणि मैत्री असेल, तिथे प्रत्येक पाऊल हृदयस्पर्शी ठरेल. मित्रांनो, ही स्टोरी आपल्याला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार. छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत हृदयस्पर्शी कथा.